तर गेल्या चार दिवसांपासून Vidarbha मध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय आणि मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये Vidarbha त पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि या मुसळधार पावसानं आतापर्यंत चौघांचा बळी देखील गेला आहे. गेल्या चोवीस तासात पंच्याण्णव पूर्णांक सहा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे आणि आतापर्यंत दोनशे त्रेसष्ट मिलीमीटर असा पाऊस झालेला आहे. बहात्तर पूर्णांक बासष्ट टक्के इतकी पावसाची नोंद झालेली आहे सरासरी. तर नागपूर विभागामध्ये त्रेचाळीस तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि नागपूर विभागात चोवीस तासात सर्वाधिक म्हणजे एकशे एकोणचाळीस पूर्णांक सहा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये पाऊस होतो आहे, सरासरी चौऱ्याण्णव पूर्णांक आठ टक्के पाऊस पडला. तर पूर्व Vidarbha त आजही ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. चंद्रपूरमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे आणि अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर आणि भंडाऱ्यातल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर एकंदरीतच काय नेमकी सगळी पावसाची परिस्थिती Vidarbha मध्ये आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. अमर, एकतर नागपूर जिल्ह्यामध्ये सर्वदूर पाऊस आहे, मात्र संपूर्ण Vidarbha मध्ये सर्वच जिल्ह्यांमध्ये जवळपास आता पाऊस दिसतोय आणि अक्षरशः पूरस्थिती सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळते. काय नेमके तपशील दिसतात?
अनुपमा, सगळ्यात जास्ती जो प्रभाव जो पडलेला आहे संपूर्ण या पावसाचा तो पूर्व Vidarbha त पडलेला आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये काल अतिशय मुसळधार पाऊस झाला. काही ठिकाणी म्हणजे ग्रामीण भागामध्ये कुईसारखा जो तालुका आहे तिथे तर दोनशे बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर नागपूर शहराचा विचार करायला गेला तर एकशे पन्नास मिलीमीटर ते एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस चोवीस तासात काल झालेला आहे. त्यामुळे अतिशय रुद्र अवतार जो घेतला होता, ही पोहरा नदी, नाग नदी या सगळ्या नद्यांनी घेतलेला होता. मोठे रेस्क्यू ऑपरेशन झाले. साधारणतः चाळीस ते पन्नास लोकांना रेस्क्यू ऑपरेशनमध्ये नागपूर जिल्ह्यात वाचवण्यात आलं. तर जवळपास चाळीस जवळपास पाच जणांचा मृत्यू या पूर्व Vidarbha मध्ये आणि संपूर्ण Vidarbha मध्ये या संपूर्ण पावसामुळे गेलेले आहे. त्रेचाळीस तालुके पूर्व Vidarbha तील असे आहे की तिथे अतिवृष्टी झाली आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आज भंडारा जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथे म्हणजे गोसेचं पाणी सोडल्यामुळे ब्रह्मपुरीला शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. तर भंडाऱ्यामध्ये सुद्धा पावसामुळे शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे. अतिशय धुवाधार असा पाऊस झालेला आहे. अनुपमा, मी साधारणतः एक आठवड्यापूर्वी सांगतो, मोठी अशी तूट पूर्व Vidarbha त पावसाची होती.
होय.
नागपूर जिल्ह्याचाच विचार करायला गेला तर चौवेचाळीस टक्के ही तूट होती. पण का गेल्या चार दिवसात जे का ज्या पद्धतीने पावसाने बॅटिंग केली आणि काल तर धुवाधार अशी बॅटिंग करत अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. मोठं असं नुकसान लोकांचं सुद्धा झालेलं आहे. आणि खास करून भंडारा, यवतमाळ, अमरावती इथल्या ग्रामीण भागांमध्ये शेतीचं सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. वर्ध्याला सुद्धा मोठं शेतीचं शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचे माहिती मिळते.
हम्म हम्म
पण एकूणच पावसामुळे ग्रामीण भागामध्ये शेतीचं नुकसान झालं तर शहरामध्ये, शहराच्या वेशीवर असलेले काही भाग आहेत तिथे घरांमध्ये पोहरा नदी आणि नाग नदीला पात्र फु-, फुलल्यामुळे, फुगल्यामुळे तिथे मोठं नुकसान घरांचं झालेलं आहे आणि आज सुद्धा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे.
जी.
सगळ्यात सुदैवाची गोष्ट एवढंच म्हणता येईल की काल दुपारपासून पावसाची एकही मोठी सर आलेली नाहीये आणि आताही पाऊस नाहीये.
हम्म हम्म ठीक, अमर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. आणि आपण वेळोवेळी चर्चा करूया काय नेमकी Vidarbha मध्ये पावसाची परिस्थिती आहे, नागपूरमध्ये पावसाची काय नेमकी परिस्थिती आहे, सर्व आपल्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी.
Zee चोवीस तास.